नमस्कार, मी उर्मिला. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मला ह्या परत साड्या आलेल्या होत्या, तर मी हे तुमच्यासोबत शेअर नव्हतं केलं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, हे मापाचं ब्लाऊज आहे कस्टमरचं आणि हे मी ब्लाऊज शिवून शिवलेले आहे आणि याचीवरती तुम्हाला ही लेस ब्लाऊज डिझाईन शिवलेली आहे अशी आणि याला अशी या प्रकारे अशी नॉट लावून घेतलेली आहे या पद्धतीने अशी. तर बघा किती सुंदर अशी नॉट आणि लटकन तयार झालेलं आहे. नॉट मी याचीच वाली लावलेली आहे या पद्धतीने अशी त्या कापडाची उरलेली. तर बघा, हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघा या पद्धतीने. तर याचा गळा खूप छोटा होता, हा पाठीमागचा होता, तर मग खूप छोटा होत होत होता, कट होऊन जाणार होता, त्याच्यामुळं मी पाठीमागून ही लेस घेतलेली आहे. तर कस्टमर म्हणे मला मोठा गळा पाहिजे, तर मग मी हा समोरून बसत होता, तर मग मी हा समोरून या पद्धतीने अशी सुंदर असा गळा घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि पायपिंग पण खूप सुंदर आलेली आहे. तर बघा, हे प्रिन्स कट घेतलेला आहे या पद्धतीने आणि छोटी बाई घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा, कमी बसत होतं, तर मग मी इथं जॉईंट देऊन घेतलेला आहे, म्हणजे समोर असं दंडावरती आलेलं आहे डिझाईन. तर बघा, हे एक शिवलेलं आहे आणि हे एक या पद्धतीने. तर बघा, मी याचीवाली गोल गळा घेतलेला आहे याचा पण, आणि हे बघा या पद्धतीने अशी याचीवाली लटकन तयार घेऊन करून घेतलेली आहे आणि याला आयतीच नॉट लावलेली आहे आणि फुगाबाई लावलेली आहे या पद्धतीने. तर हे याच्यामध्ये बसत नव्हतं, कारण गळा आणि पाठीमागचं ही अशी डिझाईन होती या पद्धतीने, तर त्याच्यामुळे ही खाली अशी खालच्या बाजूने डिझाईन आलेली होती. तर त्या, त्या कस्टमरला मोठी बाई पाहिजे होती, तर त्याच्यामुळे इथं जॉईंट आलेला आहे. एवढंच आहे त्या बाजूला होतं, खालच्या बाजूला इकडचा साईड मी दुसऱ्या याच्यातून घेतलेला आहे, म्हणजे त्याच कापडातून. मग त्याला मोठी बाई लागत होती, म्हणून त्यामुळं मी अशी बाई घेऊन त्याला इथं जॉईंट देऊन त्याच्यावरती लेस लावून घेतलेली आहे, म्हणजे समजून पण येत नाही की इथं जॉईंट आलेला आहे, म्हणून या पद्धतीने मी असं जुगाड केलेला आहे. तर बघा, एकदम सुंदर असं ब्लाऊज शिवून झालेलं आहे आणि हे पण प्रिन्स कटच घेतलेलं आहे मी ब्लाऊज. तर बघा, याचीवाली मी lace blouse design Urmila Kawade डिझाईनवरती टाकलेली आहे, ती नक्की तुम्ही बघा. तर बघा, हे एका कस्टमरचं आहे या पद्धतीने आणि हे मापाचं आहे. तर बघा, ही सुंदर अशी साडी आहे काठपदराची आणि याचा पिको फॉल पण मी करून घेतलेला आहे या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. याचा दोन्हीचं पण मी पिको फॉल करून घेतलेला आहे, हे बघू शकता असं. तर बघा, एकदम सुंदर अशा दोन्ही साड्या आहे या पद्धतीने. तर आता हे कस्टमरला आज देऊन टाकायचं आहे. तर बघा, आज हे पॅक करून देऊन टाकणार आहे. तर बघा, ही एक कस्टमरची साडी आलेली आहे, याच्यामधला मला ब्लाऊज पीस काढायचा आहे आणि ही माझी स्वतःची घरची साडी आहे. मला याचीवाली गुढीपाडव्यासाठी, आता रविवारी गुढीपाडवा आहे, त्याच्यासाठी मी याला गुढी शिवणार आहे, म्हणजे गुढीची साडी शिवणार आहे याचीवाली. तर तुम्हाला जी वाटेल ती साडी तुम्ही घेऊ शकता किंवा खणाची पण घेऊ शकता. तर तुम्हाला ही उर्मिला Kawade डिझाईनवरती बघायला भेटेल की मी गुढी कशी शिवलेली आहे. तर बघा, हे एक ब्लाऊज शिवून घेतलेला आहे मी.
तर बघा ही अशी लेस ब्लाऊज डिझाईन घेतलेली आहे या पद्धतीने, असा पंचकोनी गळा घेऊन आणि याची पप पप बाई डिझाईन घेतलेली आहे या पद्धतीने अशी. आणि हे फोर टक्स ब्लाऊज आहे, ते हे बघा या पद्धतीने फोर टक्स ब्लाऊज आहे आणि फुगाबाई आहे. ही पूर्ण तयार दहाची झालेली आहे, म्हणजे मी अस्तरची शिवलेली आहे, साडे दहाची घेतली ती, तर ही तयार बरोबर दहाची झालेली आहे. तर बघा ही सुंदर अशी तयार झालेला आहे ब्लाऊज आणि त्याच्याच नॉट मी या पद्धतीने लटकन असे बनवून घेतलेले आहे. नॉट आयती घेतलेली आहे आणि लटकन त्याच्याच बनवून घेतलेले आहे. तर ही तुम्हाला बाही डिझाईन आणि पाठीमागची डिझाईन आणि याचीवाली कटिंग तुम्हाला उर्मिला Kawade डिझाईनवर बघायला भेटेल. तर एकदम अगदी सोप्या पद्धतीने मी सगळं दाखवलेलं आहे. कटिंग एका याच्यात टाकलेली आहे, पाठीमागचा गळा आणि समोरचा भाग पण कसा जोडायचा तो पण दाखवलेला आहे आणि बाही कशी शिवायची हे पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ते तुम्ही नक्की उर्मिला Kawade डिझाईनवरती बघा. आणि याला बाईला मला ही लेस लावून घ्यायची आहे. तर ही बघा या पद्धतीने आता बाईला इथं ही लेस लावून घेणार आहे मी अशी आतून. तर ही कस्टमरला पाहिजे होती, तर मी शिवून झाल्यावरच लावणार आहे हाताने सुई धाग्याने. आणि हे पण मी शिवलेलं आहे त्याच कस्टमरचं या. तर बघा हे पण मी शिवलेलं आहे, याची पण मी डिझाईन उर्मिला Kawade डिझाईनवरती टाकलेली आहे. बाईची डिझाईन खूप सुंदर अशी आणि पाठीमागची पण डिझाईन. तर हे मापाचं आहे. तर आता याच्यामधला आपण आता ब्लाऊज पीस कट करून घेऊया. तर बघा इथून आपला हा ब्लाऊज पीस आहे आणि हे त्याच्यावरती हे दंडाला ही डिझाईन येणार आहे या पद्धतीची. तर बघा सुंदर अशी साडी आहे ही. हे बघा अशी काट आहे याचेवाले या साडीचे. तर बघा आपल्याला आता ही सरळ अशी आथरून घ्यायची आहे आणि हे असं इथून सरळ आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आधी पहिले आपल्याला साडी एकदम छान अशी व्यवस्थित आथरून घ्यायची आहे. तर बघा मी कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस आणि हे बघा असं आपल्याला सरळ आथरून घेतल्याच्या नंतर कट करून घ्यायचं आहे. तर मी आता याची डिझाईन कस्टमरला विचारायचं आहे पहिले की कसं ब्लाऊज शिवायचं आहे, याचं वालं लेस ब्लाऊज डिझाईन शिवायची आहे का साधं शिवायचं आहे आणि याला पिको फॉल पण करून घ्यायचं आहे. तर कस्टमर जेव्हा सांगन तेव्हा हे मी ब्लाऊज कट करणार आहे. तर आता चला आपण ही साडीची घडी घालून घेऊया. तर बघा मी साडीची घडी घालून घेतलेली आहे. तर आता ज्या कस्टमरने पिशवी दिलेली आहे त्याच्यात आपण आता हे ठेवून देऊया. जेव्हा त्यांचा फोन येईल तेव्हा आपण हे कट करूया आणि हे कस्टमरचं द्यायचं आहे हे पण एकदम पिशवीमध्ये पॅक करूया आणि हे पण देऊन टाकूया नंतर कस्टमर आल्याच्या नंतर. तर बघा कस्टमरचे ब्लाऊज वगैरे व्यवस्थित ठेवले तर म्हणजे कस्टमर पण म्हणतं की आपल्या ब्लाऊजची किंवा साडीची काळजी घेतात, त्याच्यामुळे आपल्याला येडवाकडं अजिबात करून ठेवायचं नाहीये, व्यवस्थितच घडी घालून ते वगैरे ठेवायचं आहे.
तर बघा आता आपण हे व्यवस्थित ठेवून देऊया. आणि मी दुसरं पण एक ब्लाऊज तुम्हाला पहिले दाखवलं होतं ते कट करून शिवून घेतलेलं आहे. तर चला ते पण तुम्हाला मी दाखवते. तर बघा हे लाल कलरचं मी तुम्हाला पहिले दाखवलेलं होतं, तर ते मी कट करून शिवून घेतलेलं आहे या पद्धतीने. कटोरी ब्लाऊज आहे आणि छोटी बाही आहे या पद्धतीने, म्हणजे ही सव्वा पाचची बाही आहे. तर बघा हे पण हे एकाच कस्टमरचं आहे आणि अजून एक आहे. तर बघा हे हे अजून कट करायचं आहे मला, याचीवाली दहाची बाही घ्यायची आहे उंचीची, त्याच्यामुळे हे मी कट नाही केलं अजून. आणि हे बघा हे कट करून अर्ध झालेलं आहे, म्हणजे आता ही फक्त फिटिंग वगैरे राहिलेली आहे. तर आता हे मी कंप्लीट करते आणि हे पण नंतर कट करते. तर मी हे तुम्हाला पहिले दाखवलेलं आहे, फक्त शिवून नव्हतं दाखवलेलं. तर बघा हे शिवून पण झालेलं आहे एक ब्लाऊज, म्हणजे साधे तीन होते आणि अस्तरचे तीन होते. तर साधे मी तिन्ही शिवून घेतलेले आहे, तर बाकी अस्तरचे राहिले होते, त्याच्यामुळे आता हे दोन म्हणजे एक रेडी झालेलं आहे, हे अर्ध झालेलं आहे आणि हे नंतर कट करून घेणार आहे. तर एकाच कस्टमरचे सहा ब्लाऊज होते, हे मी तुम्हाला पहिले दाखवलेलं आहे. तर बघा मी आता हे पॅक करून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला याचीवाली गुढी मी उर्मिला Kawade डिझायनवर दाखवणार आहे. तर बघा ही साडी आणि हे ब्लाऊज आजचंवालं हे असं एवढं माझी रुटीन आहे. तर चला आता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करूया राहिलेलं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.